पाटवडी करण्यासाठी परफेक्ट किती पाणी घालायचं किंवा पीठ कसं शिजवायचं, ते शिजलंय की नाही हे कसं ओळखायचं, गाठी न होऊन देता ही पाटवडी फक्त 10 मिनिटात कशी करायची, भरपूर प्रश्न असणार आहेत तुमचेसुद्धा. तर चला या पितृपक्षामध्ये आता ही पाटवडी कशी करायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते, ही रेसिपी शेअर करते, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती भरपूर अशा छान छान रेसिपीज अतिशय सोप्या पद्धतीने आणि खूप महत्त्वाच्या टीप देऊन शेअर केलेल्या असतात. त्यामुळे नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याचबरोबर सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा. तर पहा किती मस्त अशी आपली ही पाटवडी तयार झालेली आहे. अतिशय परफेक्ट आणि प्रमाणबद्ध आज मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करते. तर चला रेसिपी कशी करायची ते पाहूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा ही पाटवडी करण्यासाठी आपल्याला प्रमाणबद्ध रेसिपी पाहायची आहे. त्यासाठी मी इथे 1 वाटी बेसनपीठ घेतले. पहा बेसनपीठ टाकताना वाटीमध्ये असं वरतून टाकलं होतं, आता मी तुम्हाला दाबूनसुद्धा दाखवते. अगदी घट्ट असं बेसनपीठ बसेल अशी आपल्याला 1 वाटी भरून बेसनपीठ घ्यायचे. पहा बोटांनी मी हे खाली दाबून घेतलं, अगदी परफेक्ट असं दाबून बरोबर हे पीठ बसलेलं आहे आणि सपाट 1 वाटी आपण बेसनपीठ घेतलेलं आहे. तुम्हाला किती क्वांटिटीत करायचे त्याचं प्रमाण तुम्हाला वाटीनुसार ठरवायचे. आता मी पहा इथे एक लहान वाटी घेतलेली आहे, यापासून किती आपल्या वड्या तयार होतील हे तुम्ही पुढे बघाल. तर पहा इथे मी एक लहान वाटी बेसनपीठ अशा पद्धतीने घेतलं. त्यानंतरनं बरोबर 1 वाटी पाणी घेतले, त्याच वाटीने मोजून घ्यायचे आपल्याला. पुढे मी पाण्याचं प्रमाण किती लागणार आहे ते सुद्धा सांगणार आहे. आपल्याला पाणी घालताना अगदी थोडं थोडं करून घालायचे, म्हणजे मग पिठाच्या गाठी होणार नाही. ही खूप महत्त्वाची टीप आहे. बरेचसे लोक काय करतात, पाटवडीमध्ये पाणी उकळायला ठेवतात आणि त्यानंतरनं बेसनपीठ सोडून मग त्याच्या गाठी होतात बऱ्यापैकी. त्यामुळे शक्यतो असं खाली आधीच हे पीठ मिक्स करून घ्यायचं, पण त्यासाठी पाण्याचं प्रमाण माहिती असणं गरजेचं आहे. तर पहा या बेसनपिठामध्ये जसं लागेल तसं आपण पाणी घालून घेतलं. आपल्याला बरोबर 1 वाटी पाणी इथे वापरायचं आहे. 1 वाटी बेसनपीठ घेतलं आहे, त्यासाठी 1 वाटी पाण्याचा इथे मी वापर केला आहे. पाणी थोडं थोडं करून घातलं म्हणजे मग गाठी होणार नाहीत. आणि पहा अगदी एकही गाठ राहिलेली नाही आहे. अगदी या पद्धतीने आपल्याला हे पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर पहा स्टेप बाय स्टेप मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. अगदी 10 मिनिटामध्ये तुमची ही रेसिपी तयार होईल. आता व्हिडिओ शूट करताना थोडा वेळ जास्तीचा जातो, पण जर तुम्ही अशी करायला घेतली तर 10 मिनटं खूप झाले, जेवढं पीठ शिजायला वेळ लागेल तितकाच. इथे पहा आपण पीठ साईडला ठेवून दिलेलं आहे. 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, काही लसूण पाकळ्या, अद्रक आणि जिरं घेतलेलं आहे.
त्याचबरोबर आपल्याला यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आहे. कोथिंबीर अशी वाटताना घातली की त्याची चव छान येते. तर पहा, आपल्याला हे सर्व जिन्नस छान असे बारीक वाटून घ्यायचे. हे वाटत असताना पाण्याचा उपयोग करायचा नाही आहे. तर पहा, इथे पाणी न घालता मी छान असं हे वाटण वाटून घेतलं. अशा पद्धतीने हे वाटण आपलं तयार झालं. आता हे वाटण आधीच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे ज्यावेळेस आपण फोडणी करतोय त्यावेळेस आपली गडबड होणार नाही आणि आपली बाकीची फोडणी जळणार नाही. अशा काही महत्त्वाच्या टीप मी सांगत असते.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर चला आता फोडणी तयार करूया. इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये एक पळीभर तेल घालायचे. पहा, आपण भाजी करतो ना त्या पळीचं इथे मी माप ठेवलेलं आहे. तर आपण एक पळी तेल घातलं, तेल छान गरम होऊन दिलं, त्यानंतरनं मोहरी घालायची. तेल अगदी कडकडीत गरम करायचं नाही आहे, बारीक गॅसवर फक्त गरम करून घ्यायचे. असं मोहरी घातली की ती तडतडली गेली पाहिजे, इतपत तेल गरम हवं. त्यानंतरनं जिरं घातलं आणि कढीपत्त्याची पानं घातली. कढीपत्त्यामुळे खूप छान सुगंध येतो, म्हणून कढीपत्त्याची पानं आणि हिंग आवर्जून घाला. त्याचबरोबर आपण जे वाटून घेतलेलं वाटण होतं ते घालून घ्यायचे. गॅस इथे बारीक आहे, बारीक गॅसवरच मी ही संपूर्ण फोडणी छान अशी परतवून घेणार आहे. अद्रक लसणाचा आणि हिरव्या मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे सर्व परतवून घ्यायचे. आता पहा, कच्चेपणा जाईपर्यंत मी हे सर्व परतवून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये थोडी हळद घालून घेतली. जवळपास अर्ध्या चमच्याला थोडी कमी इतपत मी इथे हळद घातली. चमचा लहान आहे त्यामुळे मी अर्ध्या चमच्याला कमी घेतली आहे. जर मोठा चमचा घेत असाल तर अगदी थोडीशी हळद घालून घ्या. इथे पहा, त्याच वाटीने मी पुन्हा अर्धी वाटी पाणी घेतले. आता हे पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. तुम्ही जे कोणतं प्रमाण घ्याल, जे कोणती वाटी घ्याल ना त्याच वाटीने तुम्हाला पाणी आणि बेसनपीठ मोजून घ्यायचे. तर आपण एक वाटी बेसनपीठ घेतलं, त्याला आपल्याला 1.5 वाटी पाणी लागणार आहे. अजिबात जास्तीचं किंवा कमी घालायची गरज नाही आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे. या प्रमाणामध्ये जर घातलं तर तुमचा हा पदार्थ कधीच फसणार नाही. तर पहा, पाणी घातलं की पाण्याला उकळी यायची वाट नाही पाहायची आपल्याला. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. गॅस अगदी बारीक आहे, बारीक गॅसवर लगेचच आपण मीठ घालून हे सर्व मिक्स करूया आणि बेसन पीठ छान असं हलवून घ्यायचे. त्यानंतरनं यामध्ये हळूहळू करून सोडून घ्यायचे. पहा, जर तुम्ही या पाण्याला उकळी घेत बसलात तर मग बेसन पिठाच्या गाठी होतात. गॅस अगदी बारीक आहे. पाणी घातल्यानंतर लगेचच मी इथे मीठ घालून लगेच हे बेसन पिठाचं बॅटर घालायला घेतलं. पहा, बारीक धार धरायची आणि अशा पद्धतीने यामध्ये हे सोडून द्यायचं. आपल्याला हे सतत हलवत राहायचे. गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे, मोठा गॅस करू नका. अगदी बारीक गॅसवरच आपल्याला हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचे.
तर पहा, इथे कमीत कमी 1 मिनिटभर लागेल आपल्याला हे सर्व छान आटायला, कारण आपला गॅस अगदी बारीक आहे. मी इथे बारीक गॅसवर अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण छान असं एकजीव करून घेते, म्हणजे अजिबातच गाठी होणार नाहीत. जर तुम्ही इथे हे मध्येच सोडून दिलं तर नक्कीच याच्या गाठी होऊ शकतात. आपलं बेसन पीठ करायला जितकं सोपं आहे ना, जसं आपण पिठलं करतो ते जितकं सोपं आहे ना तितकीच सोपी ही रेसिपी आहे. एकदा करायला घेतली तर झटपट होते आणि खायलासुद्धा खूप चविष्ट लागते. पितरपाटामध्ये ही रेसिपी बहुतांश सगळीकडेच केली जाते. तर पहा, अशा पद्धतीने हे पीठ हळूहळू घट्ट व्हायला लागले. आपण हे कंटिन्यू असं सतत हलवत राहूया, म्हणजे मग ह्याच्या गाठी अजिबातच होणार नाहीत. तर इथे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी हे सर्व छान असं एकजीव करून घेतले. पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे, या प्रमाणामध्येच तुम्हाला सर्व कृती करून घ्यायची आहे. तर पहा, इथे आपण अशा पद्धतीने हे सर्व छान असं एकजीव करून घेतलं. मी इथे तुम्हाला संपूर्ण कृती यासाठी दाखवतीये म्हणजे मध्ये व्हिडिओ स्किप झाल्यासारखंही वाटायला नको आणि व्यवस्थित तुमच्याही लक्षात येईल की नेमकं कशा पद्धतीने आपण हे पीठ मिक्स करून घेतले. सुरुवातीला तुम्हाला पीठ घातल्यानंतर थोड्या गाठी वाटल्या असतील, पण पहा जसजसं आपण हे सतत हलवत राहतो ना तसतसं त्याच्या संपूर्ण गाठी निघून जातात. तर इथे आपण आता हे पीठ छान एकजीव करून घेतले. ते एका ठिकाणी गोळा करायचे, मध्यभागी गोळा करून घ्यायचं आणि त्यानंतरनं यावरती आपल्याला झाकण ठेवायचे. तर पहा, झाकण ठेवताना पूर्ण पॅक बंद झाकण ठेवा, म्हणजे ह्याला वाफ छान बसेल. गॅस अजिबात मोठा करायचा नाहीये, अगदी बारीक गॅसवरती मी हे 3 मिनटं होऊन दिलं. आता 3 मिनिटांनंतरनं झाकण काढलेलं आहे, हे पुन्हा आपण हलवून घेऊया. मध्ये एकदा असं झाकण काढून हलवून घेतलं ना की मग पीठ तळाला खूप जास्त लागत नाही. हे बेसन पीठ आहे, तळाला ह्याची थोडीशी करप अशी लागली जाते. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने हे हलवून घेते आणि हे हलवतानाही लक्षात येते की हे पीठ अजूनही कच्चं आहे. तर पहा, हे ओळखायचं कसं पीठ शिजले की नाही ते सुद्धा पुढे सांगणार आहे. झाकण ठेवते आणि पुन्हा 3 मिनटं वाफ काढून घेते. आपण टोटल 6 ते 7 मिनटं हे पीठ शिजवून घेतलेलं आहे. 6 ते 7 मिनटात अगदी परफेक्ट असं हे पीठ शिजलं जातं. पाहू शकता तुम्ही, बारीक गॅसवर 6-7 मिनटात हे पीठ व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. ह्याला एक वेगळीच चकाकी येते ज्यावेळेस हे पीठ शिजलेलं असतं. ते पाहूनसुद्धा तुम्ही ओळखू शकता की आपलं पीठ व्यवस्थित असं शिजलं गेलेलं आहे. अजून एक ट्रिक म्हणजे तीसुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. पहा काय करायचं, हात आपला ओला करून घ्यायचा, हाताला थंड पाणी घ्यायचं आणि त्याने चेक करायचं की हे पीठ शिजले की नाही. पहा अशा पद्धतीने अजिबात हाताला हे पीठ चिकटणार नाही. जर कच्चं पीठ असेल तर ते पटकन हाताला चिटकू शकतं. तर पहा, आता मी गॅस बंद केलेला आहे. एका प्लेटला आपण तेल लावून घेऊया.
तुमचं बॅटर किती प्रमाणात आहे त्यानुसार तुम्हाला प्लेट निवडायची आहे. जर बॅटर जास्त असेल तर मोठी प्लेट घ्या, कमी असेल तर लहान घ्या. इथे मी अशा पद्धतीची प्लेट घेतलेली आहे ज्यामध्ये मला वड्या कट करायला सोप्या जातील. याला मी संपूर्ण असं तेल लावून घेतलं आणि गरम गरम हे बॅटर यामध्ये काढून घेतलं. पहा अशा पद्धतीने. अतिशय सोपी रेसिपी आहे, कोणीही लगेच करेल. जरी तुम्ही यापूर्वी कधीही रेसिपी ट्राय केली नसेल ना तरीसुद्धा एकदा पाहिली तर लगेचच करायला घ्याल, इतकी सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर पहा अशा पद्धतीने आपण हे सर्व पीठ छान असं एकसारखं पसरवून घेऊया. जर तुमच्याकडे असा चमचा नसेल तर तुम्ही हातामध्ये प्लास्टिकची बॅग घालूनसुद्धा हे सर्व छान असं सेट करू शकता. माझी आजी, मम्मी किंवा प्रत्येक नातेवाईकांकडे मी पाहिलेलं आहे की ते हातामध्ये प्लास्टिकची बॅग घालूनच हे सर्व बॅटर सेट करायचे. तर पहा अशा पद्धतीने आपण हे सर्व छान असं पसरवून घेऊया. अगदी या पद्धतीने मी वरतून ओलं खोबरं घातलेलं आहे. जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरंसुद्धा किसून अशा पद्धतीने घालू शकता, त्यामुळे या वड्यांना खूप छान चव येते. त्याचबरोबर इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत थोडेसे, ते सुद्धा वरतून असे घालून घेतले आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर, खोबरं आणि तीळ घातल्यामुळे या वड्या खूप छान दिसतात आणि खायलासुद्धा मस्त लागतात. तर पहा अशा पद्धतीने मी कोथिंबीर सगळीकडे छान अशी पसरवून घेतली. आता हे बॅटर आपल्याला 10 मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायचे. पहा 10 मिनिटं मी हे बॅटर साईडला ठेवून दिलं होतं. आपल्याला मी म्हटलं 10 मिनिटांमध्ये ह्या वड्या तयार होतात. बॅटर थंड करण्याचा वेळ यामध्ये धरायचा नाही आहे. तुम्ही असं करून हे ठेवून दिलं, ज्यावेळेस तुम्हाला खायचं आहे त्यावेळेस फक्त कट करून घेतल्यात ह्या वड्या तरीसुद्धा चालणार आहे. थंड झाल्यानंतर न कट केल्या ना की वड्या छान अशा कट होतात आणि हे बॅटरसुद्धा छान सेट झालेलं असतं. तर पहा अशा पद्धतीने मी ह्याच्या वड्या कट करून घेते. तुम्हाला ज्या आकारामध्ये ह्या वड्या करायच्या त्या आकारात तुम्ही करू शकता, म्हणजे चौकोनीसुद्धा करू शकता, पण असा डायमंडचा आकार दिला ना याला की ह्या वड्या दिसायला अजून जास्त छान दिसतात. तर पहा जशी आपली काजू कतली असते ना अगदी त्या पद्धतीने मी ह्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवणार आहे. पहा किती छान दिसतात ते ना. त्याच्यामध्ये पडलेली जिरं मोहरी अगदी छान दिसून येते. त्याचबरोबर आपण वरतून जे तीळ, कोथिंबीर आणि खोबरं घातले ना किसून, त्यामुळे या वड्यांचं रूप अजून जास्त छान दिसतं. त्याचबरोबर मिरच्या घालताना थोड्या जास्तीच्या घाला, म्हणजे ह्या वड्या खायला अजून जास्त छान लागतात. पहा मस्त अशा आपल्या ह्या पाटोड्या तयार झाल्या. आता पित्र आहेत तर नक्कीच या पद्धतीने तुम्हीसुद्धा करून पहा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. इथे मी एक वडी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. अगदी मऊसूद ओठाने तुटेल अशी ही वडी आपली तयार झाली आहे. या वड्या इथे मी थोड्या जाडसर केलेल्या आहेत, पण तुम्हाला हवं तर तुम्ही पातळसुद्धा करू शकता.
पहा, अशा पद्धतीने या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत, अगदी मस्त. आणि मध्ये मध्ये जो कढीपत्ता येतो ना तो सुद्धा खायला खूप छान लागतो. बरं चला, तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.